नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील सर्वसाधारण कुटुंबातील मुलगी उर्मिला व्यंकटराव वानोळे हिने तलाठी परीक्षेमध्ये उत्तुंग यश संपादन केले. तिने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून तलाठी पदासाठी 200 पैकी 181 गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले. तिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी कौतुक केले आहे. उर्मिला व्यंकटराव वानोळे हिचे वडील कैलासवासी व्यंकटराव वानोळे यांचे 2019 मध्ये निधन झाले होते. मात्र आपल्यावरील वडिलांचे छत्र हरवल्यानंतर देखील तिने खचून न जाता जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती पुढील शिक्षण सुरूच ठेवले. साईबाबा विद्यालय आणि गोदावरी मनार महाविद्यालय शंकरनगर येथे पूर्ण केले असून ती BSc पदवीपर्यंत शिक्षण घेऊन छत्रपती संभाजीनगर येथे स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी गेली. आज तिने सर्वसाधारण प्रवर्गातून तलाठी पदाला गवसणी घातली आहे. तिने आपल्या यशाचं श्रेय आई, बहीण आणि तिचे काका हनुमंत वानोळे यांना दिले आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon.
त्यात मग कधी खचून न जाता मी माझा अभ्यास सुरू केला आणि ह्या 2023मध्ये जी तलाठी पदाची जाहिरात आली होती त्यामध्ये माझी तलाठी ह्या पदी निवड झाली असून मला 181 हे मार्क आहेत. तर मी पुढील येणाऱ्या मुलींना हा संदेश देऊ इच्छिते की त्यांनी खचून न जाता किंवा विचार न करता आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि अभ्यासाला लागायचं. तर त्यातून जर घरच्यांना वेळ मागितल्यावर घरचे विश्वासात घेऊन त्यांना जर आपण वेळ मागितला तर घरचे नक्कीच आपल्यासोबत उभे राहतात. मला ह्या माझ्या यशामध्ये माझ्या घरच्यांनी, माझ्या आईनी, माझ्या काकांनी मला खूप मदत केलेली आहे. तसंच मला मुलींना सांगायचं आहे की आपण घरच्यांनी वेळ मागितल्यावर ते देतात आणि मी पुढच्या पिढीला शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
प्रथम कुमारी उर्मिलाचे माझ्यातर्फे व आमच्या सर्व परिवारातर्फे तिचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि तिची एक इच्छा होती की वडिलाचं छत्र हरवल्याच्या नंतर आता मी वडीलच म्हणल्यासारखं तिचं शिक्षण, तिची इच्छा होती की पूर्ण पुढे शिक्षण शिकतो अशी, त्यामुळं तिचं शिक्षण पूर्ण होण्याकरता मी काही मदत केलेली आहे आणि मदत करूनसुद्धा तिनं ते सर्व त्याचं चीज केलेले आहे. मला ह्याचा फार अभिमान आहे.